कोणासाठी केली ही पोळी? हे पाय किती मस्त लाटली गेली, फुगली आहे मस्त बरं का ही एक सांजोरी.
शंभू, काय खातोय तू?
जे आम्हाला पाचही जणांना थकवण्याचं जिद्द आहे त्याच्यामध्ये की यांना मी थकवू शकतो, हरवू शकतो आज पाचही लोकांना.
पूर्ण सांगा, Shambhu Kulkarni.
Hello guys, good morning सगळ्यांना. आणि हा वैशाख महिना आजपासून लागलेला आहे. उद्या तुमच्या घरी सगळ्यांकडे akshaytrutiya आपण सगळेजण साजरा करतच असतो, घागर ही भरत असतो. आता घागर आम्ही घागर म्हणतो, तुम्ही त्याला काही दुसरा शब्द म्हणत असाल, मात्र आमच्याकडे अजून घागर उद्यासाठी लागणार आंबे काही आलेलं नाही आहे, ते संध्याकाळपर्यंत आणलं जाणार आहे. आणि आज उद्यासाठी लागणारं काहीतरी महत्त्वाचं स्पेशल आयटम जो असतो तो आईने सगळा तयार करून ठेवला आहे. आता त्याला आम्ही बाकीचं आईने रॉ सगळं तयार केलंय, बाकीचं आपल्याला करायचं आहे. चला आधी ते करूया. आज ना आम्हाला करायचे आहे सांजोऱ्या. आईने वा सांजा तयार करून ठेवलेला आहे, पीठ सुद्धा भिजवून ठेवलंय, कारण दोन तास याला छान व्यवस्थित मुरू द्यावं लागतं, त्यामुळे सगळं तयार करून झालंय. आणि आम्हाला आता सांजोऱ्या करायच्या आहेत. आले चुंडली, ए चुंडली का बोला पीठ उघडते? आई गो बापरे, सॉरी सॉरी, कधी काय पडले? बरं बरं पडले. टमाटा हवाय का? गाणं ऐकतोयस का तू? असं आहे का? काढा फ्रीज मध्ये कुठे टमाटा सापडला? घ्या जा. टमाट्याचं गाणं चाललंय ना म्हणून आम्ही चाललो होतो. दार फ्रीज तर लावू मी. घाई बघ किती आहे, घाई बघ किती आहे की मला फ्रीज सुद्धा लावू देत नाही तो. चालला शंभू. ए वा, लाल टमाटर, हा टमाटरचं गाणं आहे ना, त्यामुळे आमचा शंभू पण टमाटर घेऊन आलाय. अय गुंडोली, तू का करते ग? कोणासाठी? ए पा सांजरी करायला आलाय तो पण. कोणासाठी केली ही पोळी? अम्मासाठी केली. आता कोण राहिलंय? आता छोटी अम्मा राहिली आहे का? पहिली अम्मा झाली, आता छोटी अम्मा. हा ढमाबाई, ढमाबाईला सगळं करून पाहायचं असतं. कसा बसतोय? मग अशी पडून गेला तू टमाटा काढण्यात. चल म्हणून समोर जा बरं, आम्हाला करू दे सांजोऱ्या. हा आई पण किती व्यवस्थित करतो तो, बरोबर लाटणं फिरवतो बरोबर. थोडेसे आचाराचे गुण आहे, पण कशी व्यवस्थित मोठी केली बा. पप्पा करता, आजोबा करता, नाना आजोबा करत होते, त्यामुळे तुझ्यात गुण येणारच ते स्वयंपाकाचे.
हो हे आजोबा काय म्हणता, वा वा काय मस्त पोळी करते का तू. मला का ना गवारीच्या शेंगांची भाजी छान करताय आजोबा. आजी आता पीठ लावा म्हणे पोळीला, नुसतं पोळीनी लाटायची असते. आता पाय दुखायला लागले म्हणे, पाय लांब करून पोळ्या करणं, अम्मासाठी पोळी करणं चाललंय. बा बाबू तू वेडा आहे का? नाही, शाणा आहे ना तू. पाय लावायचा नाही बिलकुल, जे बाप्पाचं असतं अम्मा म्हणजे जे बाप्पा असते, नमस्कार करतो ना आपण तिला, मग पाय लावायचा का नाही? तू थकला का पोळी करून करून सोनू? आणि या पोळ्या आणि हे सगळं तो हम्मासाठी करतोय, एक हम्मा आणि छोटी हम्मा म्हणे, आणि उरलं सुरलं त्याचे आप्पा खातील. काय काय करतोय? हो पूप लावायचा राहिला आता. हा मला पोळी देताना देताना लावेल आता. सो चला आईचं झालेलं आहे तारी सांजोरीचं. दोन आमच्या झालेल्या आहेत या देवाच्या, एक काय म्हणताय घागरीसाठी लागेल आणि एक चैत्र गौरीची आहे. आणि अशा आता आईचं चाललंय इथे करणं. ते राजे आमच्या समोर बसवलंय त्या राजांना. राजे चष्मा गोल पाहून राहिलेले आहेत टीव्ही मध्ये, आणि असं राजेंना सांभाळून सांभाळून आम्हाला करायचं आहे. काय हवाय शंभू तुला? उपास चिवडा पाहिजे म्हणे. सो चला आमचे बऱ्याचशा सांजोऱ्या लाटून झालेल्या आहे. आता तवा ठेवते. हाही धुवावं लागेल बरं काय, याचं हेच प्रॉब्लेम आहे या तव्याचं. तवा तापायला ठेवलेला आहे आणि आधी एकदा ना व्यवस्थित परतून घ्यायच्या असतात आम्हाला, आणि मग त्या तळायच्या. आधी या जे चाललेलं आहे ना परतणं, व्यवस्थित दोघी बाजूने याला भाजून घेतलं आणि आता तुपात त्याला गरम गरम मस्त तळणार आहे ताई. हे पाय किती मस्त लाटली गेली, फुगली आहे मस्त बरं काही एक सांजोरी. सो गाईज बघा अर्ध्याहून जास्त आमच्या सांजोऱ्या भाजून झालेल्या आहे, त्यानंतर त्या तळून झाल्या आहे आणि छान फुगल्या देखील आहे. आता अजून थोड्याफार राहिल्या आहे, म्हणजे जास्त गेला आम्हाला सगळ्यांना आवडत असल्याने आम्ही केलेल्या पंचवीस तरी झाल्या पाहिजे की नाही, पंचवीस तीस, त्यामुळे अर्ध्या झाल्या, अर्ध्या करायच्या आहेत. हो भिजवून आईने ठेवलंय, दोन तास झाले.
मळायचं कसं ते शिकवते आणि लाटायचं कसं ते शिकवते.
हो हो चल मग कर तू लाट गोळे कर. काय ते जे केस सारखे मागे मागे करत राहशील त्याला क्लचर तरी लाव एखादं.
मॅडम धन्यवाद. क्लचर घेऊन या जा. मोठं नाही का बाई?
बाई चला, सगळ्या करंज सांजोऱ्या आमच्या लाटून झालेल्या आहे.
परत करंजी ऐक ना.
सारखं करंजी करंजीच येत आहे तोंडात, कारण मला करंजी आवडते ना सारखं. पण असू द्या, अक्षय तृतीयेला करंजी पण करतात, म्हणजे चैत्र गौरीसाठी आणि सांजोरी पण. मात्र आम्ही आता करतोय सांजोरी. सगळ्या सांजोऱ्या लाटून झालेल्या आहेत, त्या तव्यावर व्यवस्थित भाजून झाल्या आहे. फंबू आला आमचा फंबू. अबोलीचं काम चाललं आहे तळण्याचं. ते झालं की करंजा आम्ही थोड्या नंतर करणार आहे. हा बोल रे. पूप पुपाचा वाटी घे पुपाची. कुठे शोध पूप? चल धर पुपाचं घे. लोक आम्हाला सगळ्या पंक्तीला पूप वाढायचं असतं. जा वाढा. हा दुधाचं काय हवंय? दूध वरती आहे म्हणे. आणि दुधाचं काय करायचंय? तू दूध विकतोय का? शंभूने आज आमच्या नवनू शर्ट घातलंय, मस्त स्लीवलेस आहे, मग छान छान आहे. शंभू शर्ट कसं आणलाय पप्पांनी? छान. हा माऊ आहे, पाय पाय माऊ आहे बघ, काय माऊ आहे शतवती. आमच्या सगळ्या सांजोऱ्या तळून लाटून सगळं करून झालेल्या आहेत. साधारण वीस पंचवीस एवढ्या झाल्या आहेत.
शंभू काय खातोय तू? इकडे काय? अरे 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 त्याच्यात अरे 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 आंबा रस, आंबा रस कसा आहे? आंबा रस, आंब्याचा रस कसा आहे बाबू?
आणले होते पण आंबे कुठे? काय नाही होय, ते आप्पा बिचारे आप्पाला जेवू देत नाहीये. कुठे गेला आजी? आजी कुठे गेला? आंबे बा कसे पडले होते, उचलून आणले. हो हो काय म्हणतो बघ बेटा आप्पा म्हणे. का रे, का बरं त्रास देतो त्या आप्पाला? जेवू देत नाही तू? रोजच आहे आणि ते तुझं मांडीवर घे आप्पा. किती मनुष्यबळ सुद्धा कमीच पडतं तुझ्यासाठी. शंभू एकटा काफी आहे आम्हाला पाच जणांना. वन मॅन आर्मी जे म्हणतात ना, तो एक आहे बिचारा, जे आम्हाला पाचही जणांना थकवण्याचं जिद्द आहे त्याच्यामध्ये की यांना मी थकवू शकतो, हरवू शकतो आज पाचही लोकांना. आहे छटाकाचा दीड वर्षाचा, पण महा बदमाश. चला इथे चाललेला आहे आता अबोलीची कला दाखवणं, करंजी करणं.
करंजी. थांब, हे बघ, हे बघ, इकडे बघ, मी तुला शिकवते.
हो ना ग, हो ग बाई हो.
हे बघ, असं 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 गोल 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 फिरवायचं.
हा हा
हं? आणि हे बघ, हे बघ करंजी रेडी.
हम्म छान छान छान.
ठीक, हे बघ,
काका हे झाली कोणी?
त्या आईकडनं जळाली.
शंभूच्या दाकाने असं बसावं लागतं बिचाऱ्यांना, जेवत जेवत समोर बसले होते. पण हे राजे आमचे महान व्यक्ती आमचा, हाच तो बदमाश जो आजोबांना जेवू देत नाही, त्याच्या पप्पाला जेवू देत नाही. डुबऱ्या वरती पा. दोन दिवस झाले आपण लगातार रस खातोय, काय म्हणणं नाही याच्यावर. उद्या पुन्हा रस आहेच आपल्याकडे अक्षय तृतीया असल्याने. संध्याकाळी सुद्धा आंब्याचा रस असू शकतो.
गाईज, एक व्हिडिओ शूट केला आम्ही, त्याच्यावर बा अबोलीवर केलं तिच्या दादाने तोंड बांधलं, चिकटपट्टी लावून ठेवलेली आहे, हात बांधलेले आहे. काय म्हणतो दादा?
अरे बापरे, आग मारायला लागली ओठाची. काय
का रे?
एक रील आहे जो येणार आहे, अजून आलेला नाहीये, बट बघू आता दादा एडिट करणार आहे तो.
हो.
काय काजल?
बिट्टू, तू का करते? हा बिट्टू आहे आमचा, परशुराम बनला आज तो. बघा, परशु हातात घेतला आमच्या डोमाबाईने. रमाबाई, म- आई कशी दिसते घोड्यावर? शंभू, तुझं नाव काय सांग. बेबी, तुझं नाव काय? बेबी, तुझं नाव काय? शंभू.
अकराला खाली आहे, अकराला.
ए, तुझं नाव काय? काय नाव आहे? आणि तुझं आ- कुलकर्णी म्हण तुझ.
पूर्ण सांगा, शंभू कुलकर्णी.
वा, व्हेरी गुड. आता आमचा शंभू, पुन्हा नाव शंभू म्हणायचं, पुढे म्हणायचं अंकुर कुलकर्णी.
कुलकर्णी.
शंभू अंकुर कुलकर्णी असं नाव सांगायचं बा.
कसं?
पूर्ण नाव सांगायचं.
पूर्ण नाव काय तुझं?
<laughs> हो ग माझी राणी, शाणी झाली ग ती जास्तीच.
शंभू चिचेरी.
पडशील का? ओय ओय, हळू घे जरा झोका. घागर आणलीये आणि ती कुठे लपवली आहे? शेवटच्या घरात बॉक्सच्या बाजूला, कारण हा माठ आहे आणि यातलं पाणी शंभू पितो, त्यामुळे उद्या घागर सुद्धा वर भरली जाणार आहे. जर घागर खाली भरली, आता त्याचा माठचा रंग लाल आहे आणि यात जर त्याच्यात पाणी भरलं तर तो उद्या यातलं पाणी काढून पिल की माठातलं पाणी हवंय मला माठातलं. म्हणून उद्या घागर सुद्धा वर भरले जाईल. अन्नपूर्णा देवीची जयंती असते, भगवान परशुरामांची जयंती असते, हे सुद्धा सगळं वर फोटो नेले जातील. सगळे देवांना वर हार घालायची, त्यांची पूजा वर करायची, सगळं वर होणार आहे या एका भामट्या पायी आमच्या घरातल्या. मस्क मेलन पण आणलं गेले, उद्यासाठी लागेल. खरबुजा, केळीचे पानं पा कसे दिले. केळीच्या पानाचा पुठ्ठा म्हणजे काय? सो गाईज, आज अ, सांजोऱ्या करंजा दोघंही केल्या घरी. त्यानंतर आमच्या एरियातली ना परशुराम जयंती आम्ही साजरी केली. उद्या बहुभाषिक ब्राह्मण अ, स- जे आहे सगळे, त्यांची मोठ्या प्रमाणात आणि मोठी ब- परशुराम जयंती साजरी होणार आहे. आज आमच्या एरियातली आम्ही परशुराम जयंती छान साजरी केली. तिथे आम्ही गेलो, पालखी पालखी असते, पालखी नेतात, अ, दांडिया खेळणं, त्यानंतर लेझिम पथक येतं ते खेळणं, नंतर चिमुकले राम मंदिरातले महाराज, दादा महाराज ते येतात, थोडंसं त्यांचं आपलं प्रवचन असतं आणि त्यानंतर प्रसाद झाल्यानंतर समारोप असतो. सो आम्ही सगळेजण तिथूनच जेवण करून आलेलो आहोत. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. मात्र हा हा जो व्हिडिओ आहे तुम परशुराम जयंतीचा, हा जरा पुढे येणार आहे. सो माझे व्हिडिओ बघायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.